रान फुटलंय सगळं आणि सगळं पाणी खाली वाहून जातंय रानामध्ये. आणि मका पेरली होती ना ती सगळे 7-8 सर वाहून गेले ते. मम्मीचा ना स्वामींचा 21वा अध्याय वाचायचा चालू आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल रात्री 12-1 वाजल्यापासून ना आमच्याकडं मुसळधार पाऊस चालू आहे. परवा दिवशी ना आम्ही बांधणी केली होती बरं का, आणि त्या बांधणीमध्ये ना सगळ्या सऱ्यांमध्ये एवढं भयानक पाणी वाहतंय ना, हाय बघा, तिकडं सगळं पाणी वाहतंय आणि सऱ्या पूर्ण गज भरले ते. आणि नदी पण पूर्ण अशी पूर्ण काळी भंगार झाली एकदम पाण्याने. एवढा भयानक पाऊस चालू आहे ना, आणि आता पण पाऊस चालू आहे माहिती आहे का, म्हणजे पूर्ण आभाळ एक झालंय आणि जोरात पाऊस चालू आहे आता पण. आणि आमच्या चुलत्याचं रान आहे का नाही ती पूर्ण वाहून गेलंय, म्हणजे ते दरवेळेस जातं पावसामुळं, पण ह्या वर्षी पण वाहून गेलंय. मी तुम्हाला दाखवाय नेईन तिकडं, म्हणजे आता नाही, जेव्हा पाऊस पूर्ण कमी होईल का नाही तेव्हा दाखवाय नेईन. पण एवढा घाण पाऊस चालू होता का नाही काल रात्री, म्हणजे आमचं बेंदोस्तीचं लवण आहे का नाही त्यामध्ये 2 तरी विजा पडल्या असत्या नाही, एवढं घाण पाऊस वारा आणि विजा कडकडत होत्या. शांतू काढते का मी काढू?
मी काढते की.
मग मी गुरांना खायला टाकू का?
टाक टाक.
काय गिनेगोल टाकायचं मकवान?
खाऊ दे मग माझं सकाळी पहिली वैरण.
पावसामुळं ना चिमण्यांची पिल्लं मरायला लागल्यात बरं का. आता मला हे पुरून यावं लागेल. आणि विषय काय झाला माहितीये का, इथं चिमण्यांचं घरट आहे, म्हणजे आम्ही इथं असं कुंड्या लावल्या ते आणि त्या चिमण्यांनी घरटं केल्यात आणि इथनं ना सगळं पाणी येतं, त्यामुळे इथं पाणी आलं असणार आहे आणि तसंच पिल्लू मेल असणार आहे. दूध न्यायला दूधवाली गाडी आली, जरा तुम्हालाच टाकायचंय. 2-4 काय म्हणायचं मग, चालतंय तुमची इच्छा. पाऊस थांबलाय बरं का, आणि आता गार वारं सुटलंय सगळीकडं, सगळीकडं नुसतं नुसतं वारं सुटायला लागलंय, पण तरी बी आबाळ एक झालंय. आणि काल ना वैरण आणाय मी नको म्हणत होतो आणि पप्पा म्हणत होतो वैरण घेऊन येऊ, उद्याच्याला पाऊस येईन. जर काल वैरण आणले नसते ना, आज असल्या पावसामध्ये आणि असल्या चिखलामध्ये वैरण काढावं लागली असते. लईच पाऊस झाला.
होय अरे, काय रात्री विजा कडकडायच्या, अक्षरशः सिनेमात बघतो ना तसं प्रत्यक्षात रात्री होतं बरं का. आतल्या रूममध्ये वाटायचं ढगच फुटलाय का काय काय माहिती, इतक्या विजा कडकडत होत्या.
आपल्या लावणात 2 तरी वीज पडली असते ना, असं म्हणजे एवढं हे चाललं होतं.
लवणात नाही बरं का, पण जवळपास कुठतरी पडले असेल.
आमची मका ना लय भारी आली होती बरं का, पण पावसामुळे ना आणि कालच्या वाऱ्यामुळे ना सगळी पडली. हे का इकडं सगळी अशी मका झुकायला लागली आणि इथली सगळी मका झुकली. इथं थोडी उभा आहे बरं का, पण इकडची सगळी अशी ही लाईन पूर्ण अशी झोपत गेली.
आमच्या इकडच्या ऊसामध्ये ना सगळं पाणी शिरलंय बरं का, म्हणजे पूर्ण सऱ्या सऱ्या गच एकदम भरले ते आणि सगळं पाणी पाणी झालंय. थोडं आत जाऊन बघतो एक मिनटं. आहे का, सगळं पाणी पाणी झालंय आणि ऊस पडायला लागलाय, कारण सगळं असं काय म्हणतात ते एकदम भुसभुशीत रान झालंय. मी ना आमच्या चुलत्याच्या रानामध्ये चाललोय बरं का, कारण तिथली ना सगळी मका वाहून गेली आणि नुसतं झरा वाहते ते रानामधनं. आणि इथं पण सगळं पाणी झालंय, इथं पण असं झरा व्हायला लागले आणि पाणी सगळं झालंय. हे बी आमच्या चुलत्याचं रान आहे आणि किती पाणी वाहतंय. मी काल म्हणलं होतं ना सगळ्या चारीतनं ह्याच्यातनं पाणी वाहतं, जेव्हा लय पाणी वाढतं किंवा पाऊस पडतो किंवा विहिरीतलं पाणी येतं, ते सगळं चारीतनं पाणी आता काय नाही सगळं रानामध्ये शिरलंय. आता इकडं पण सगळं पाणी सगळं शिरलंय, इकडं पण पाणी झालंय, ह्या ऊसाच्या रानामध्ये पण पाणी झालंय. इथं रस्ता आहे बरं का, आणि इथं रस्त्यावर सगळं पाणी आलंय आणि इथं रान आहे सगळं, आणि रानामध्ये ना सगळं विहिरीसारखं झालंय. म्हणजे ही पण आहे का नाही माझ्या इथपर्यंत म्हणजे खड्डा इथं तरी एवढं पाणी साठलंय आणि आरपार रान सगळं सगळं भिजत गेलंय. ह्या पण रानामध्ये सगळं पाणी, सगळीकडे नुसतं पाणी पाणी झालंय. लय भयानक पाऊस पडलाय. सगळा वाडा फुटल्याने पाणी जाते माहिती आहे का, सगळं खाली पाणी जाते आणि ते पाणी ना पूर्ण नदीला जाते बरं का. आणि मी ना रानामध्ये उभा राहिलोय आणि माझं पाय रवते ते माहिती आहे खाली. आणि हे पाणी ना कुठनं येते माहिती आहे का, हे आमच्या रानातनं येते पाणी, इकडून येतंय इकडून येतंय, म्हणजे सगळीकडून पाणी येतंय आणि हे पाणी सगळं ह्या रानात खाली जातंय. आणि ह्यांचं ना लय नुकसान झाले बरं का, म्हणजे आमच्या चुलत्याचं रान आहे आणि सगळं नुकसान झाले. ह्यांनी किती 10-15 दिवसापूर्वी मका पेरली होती. मी ना आता घरी चाललोय बरं का, कारण इथं बघायला ना लय भारी व्ह्यू आहे, पण इथं नुकसान पण तेवढंच झालंय. म्हणजे सगळ्यांची मका गेली, आमची पण मका गेली माहिती आहे का, सगळी झोपली मका. आणि आम्ही परवा दिवशी मटेरियल टाकलं होतं, ती तरी काल पाऊस आला नाही म्हणून बरं झालं. रस्त्याचा सगळा धनोरा काढायला चालू होता सगळं, म्हणजे सगळ्यांचंच पाण्यामध्ये खालच्यांचं.
तू एक काम कर आता, गाडा गाडा वैरण टाक, गाडा घेऊन ये.
हां, उगाच पप्पांकडे गेलो, कारण आता मला रानात बोलवलंय गाडा घेऊन, कारण तिथं थोडी वैरण राहिली ना, ती वैरण घेऊन यायची.
मीठ पुडा आहे का ना? मीठ पुडा,
<laughs> मीठ पडा,
मीठ पुडा ना.
तिकट बी सांग, तिकट बी,
हॅलो, मीठ पुडा ना म्हणलं, मीठ पुडा.
तिकट बी सांग की तेलाचा पोडा. एवढा का असतोय तू?
अबा कपडे बघ, आज आंघोळ केली नाही, बांघोळ केली नाही, काय नाही.
आंघोळ केली नाही म्हणून काय झालं? असं तसं तर रोज कुठं करतो तू? काम धंदा करा जरा, बाहेर दिसतोय पण एकदा फेस दाखव इकडं घ्या एकदा. बरं पाऊस पाऊस लय झाला.
पाऊस लय पाऊस पडला, जाऊ दे माझा ध्यान जायचं.
तुमचं नुकसान झालं काय?
हा, नुकसान झालंय आमचं.
तुमचं काय नुकसान झालं? काय झालंय?
10 लाखा नुकसान झालंय.
दामाने जा. एवढे बाटली भरून दे की पप्पाला पाणी न्यायचंय. हा निम्मा धनोरा काढून झालाय बरं का ह्यांचा, आणि ऊन एकदम आता कडक पडलंय. आणि मी इथं शाण्याच्या पाट्या टाकाय आलोय.
बूट पाणी टाकू का? मी 10च मिनटं झालो बरं का रानामध्ये आलोय आणि एक गाडा वैरण काढली आणि असलं गरम होतंय ना, म्हणजे अंग नुसतं घामाघूम झालंय आणि असलं कडक ऊन लागतंय, ऊन जी कडक जी पडलंय आणि आबा बी सगळं क्लिअर झालंय. आणि त्याला तर अजून अख्खा दंड काढायचा आहे. म्हणजे विषय काय आहे की पूर्ण रस्ता आहे ना आरपार रस्ता काढायचा आहे. आता शिक निम्मा रस्ता झालाय. मेहनत कर पसीना बहा, रुकना और थकना है मना, get ready to the fight. Tiger माझे ना बाकीचे सगळी कामं संपलेत बरं का. आता मी निवांत बसलोय झाडाखाली खुर्ची टाकून आणि तिकडं ना मोटर चालू आहे बरं का, कारण वर टाकीमध्ये पाणी भरायचं चालू आहे. गुरान खालचं ना धुवायचं चालू आहे मम्मीचं, आणि इथं भांडी बी घासायची राहिल्यात आणि पाणी पण भरायचंय. धर मी ना रानात आलतो बरं का, कारण आम्ही रानामध्ये ना खड्डं केलं होतं. इथं एक खड्डा केलता, इथं एक खड्डा केलता आणि हे खड्डा ना जेव्हा पहिला पाऊस आलता का तेव्हा केला होता. आणि खड्डं कशासाठी केलता, जर रानामध्ये पाणी जर आलं म्हणजे पावसाचं पाणी पडलं किंवा कशाचं जरी पाणी आलं तर सगळं पाणी इथनं निघून जावं म्हणून. पण पप्पा म्हणलं होतं मला की जा रानामध्ये बघून या खड्डं बुजलं ते का, पण खड्डं काय बुजलं नाही तर सगळं आहे तसं खड्डं येतं. सकाळी ना ह्या सगळ्या सऱ्या गच भरल्या होत्या बरं का, पण आता 5 वाजले ते आणि सगळ्या सऱ्या मुरून गेल्या ते, म्हणजे लय पाणी होतं सकाळी, पण आता काय सुद्धा पाणी नाही राहिलं. मम्मीचा ना स्वामींचा 21वा अध्याय वाचायचा चालू आहे आणि माझी पण सगळी बाहेरची कामं संपल्यात, त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की हे ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.